नमस्कार मंडळी, स्वाद डिलाईटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. थोड्या वेगळ्या पद्धतीने आज भेंडीची भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. चमचमीत अशी भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतली आहे अर्धा किलो भेंडी घेतली आहे. ती अशा प्रकारे चिरून घेतली आणि अशा पद्धतीने मध्ये चीर मारून घेतली आहे. त्यामध्ये घालत आहे 2 टेबलस्पून दही, 2 टीस्पून किचन किंग मसाला घातला आहे, धने पावडर घातली आहे 2 टीस्पून, 1 टीस्पून जिरा पावडर, तसेच लाल तिखट घातला आहे 2 टीस्पून, हळद घातली आहे अर्धा चमचा, कसुरी मेथी 1 टीस्पून घातली आहे, आले लसूण पेस्ट 1 टीस्पून घातली आहे, तसेच हा मिरचीचा ठेचा घालत आहे. यामध्ये 4 मिरच्या आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या वाटून घेतल्या होत्या. चवीनुसार मीठ घातलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे आणि तेल घातलं आहे 2 टीस्पून. आता हे सर्व आपल्याला भेंडीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढई तापत ठेवायची. 2 टेबलस्पून तेल घालणार आहे त्याच्यामध्ये, अर्धा चमचा मोहरी घातली आहे, पाव चमचा जिरं घातला आहे, तसंच एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आणि तो इथे घातला आहे. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो प्युरी घालणार आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला मी आणि त्याची प्युरी करून घेतली, ती इथे घालत आहे. सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये भेंडी घालणार आहे. आपण मसाले लावून ठेवलेली भेंडी याच्यामध्ये घालणार आहे. सुरुवातीला थोड्या मोठ्या गॅसवर भेंडी परतून घ्यायची, म्हणजे त्याचा चिकटपणा निघून जाईल. व्यवस्थित परतून घ्यायची.
त्यानंतर झाकण ठेवून थोडं शिजू द्यायचं आहे. हे बघा, आता भेंडी शिजलेली आहे व्यवस्थित. अगदी झटपट ही रेसिपी होते, अजिबात वेळ लागत नाही. अशा पद्धतीने आपली भेंडीची भाजी तयार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओची माहिती मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.